जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. भाजप पक्षाचे माजी तालुका सरचिटणीस आणि पुलाची शिरोल येथील पतसंस्थेतील वरिष्ठ अधिकारी भूपाल शंकर कांबळे, वय 51, यांनी शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मौजे वडगाव येथे मंगळवारी पहाटे ही धक्कादायक घटना उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे साधारण 3 वाजताच्या सुमारास भूपाल कांबळे हे घरातून बाहेर पडले होते. मात्र ते पुन्हा घरी न परतल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. सकाळी सुमारे 11 वाजता मौजे वडगाव हेर्लेगावच्या हद्दीतील शेतातील सागवान झाडावर त्यांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. शेतमजुरांना मृतदेह सर्वप्रथम दिसून आला आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. शिरोली एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. भूपाल कांबळे यांनी आत्महत्येपूर्वी आपल्या मुलाला मोबाईलवरून एक मेसेज पाठवला होता, तुम्ही सर्वजण आपापली काळजी घ्या. हा मेसेज पाहिल्यानंतर कुटुंबियांनी तातडीने त्यांचा शोध सुरू केला, पण ते सापडत नसल्याने पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी मोबाईलचे लोकेशन ट्रेस करून शोध घेतला असता अखेर त्यांचा मृतदेह शेतात सापडला. प्राथमिक तपासानुसार काही दिवसांपूर्वी पतसंस्थेतील अपहार प्रकरणाच्या चौकशीत झालेल्या मारहाणीमुळे कांबळे मानसिक तणावात होते, असा संशय व्यक्त केला जात आहे. तथापि त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याचे अंतिम कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. भूपाल कांबळे हे मौजे वडगाव परिसरातील ओळखले जाणारे आणि सक्रिय राजकीय कार्यकर्ते होते. त्यांच्या अचानक निधनाने गावात व भाजप संघटनेत शोककळा पसरली आहे. स्थानिक पदाधिकारी, सहकारी आणि नागरिकांनी त्यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली आहे. या घटनेमुळे वडगाव आणि आसपासच्या भागात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.